स्वागत आहे तुमचं Yash Aradhye YouTube चॅनलमध्ये. तुमच्या पर्सेंटाईलपेक्षा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असणारी म्हणजे तुमचे रँक्स हे आता डिक्लेअर झालेले आहेत. I hope आत्तापर्यंत तुम्हाला सर्वांपर्यंत तुमचे जे काही रँक्स आहेत ते मिळाले असणार आहेत. आणि याच रँकचा यूज करून तुमच्या मनामध्ये हा प्रश्न नक्कीच असणार आहे की मला CS भेटेल का, मला IT भेटेल का, मला AI ENTC भेटेल का, किंवा मला कोर ब्रांच भेटेल का, किंवा मला ग्रेड ए, ग्रेड बी किंवा ग्रेड सी अशा कोणत्या कॉलेजमध्ये Admission मिळणार आहे, हे सर्व जे सर्व आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करणार आहेत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एक तुमच्यासाठी नवीन संधी मी घेऊन आलेलो आहे. गेल्या 3 वर्षापासून मी माझा Coding Course run करतोय. ज्या मुलांना येणाऱ्या काळामध्ये IT career करायचंय, ज्यांना CS, IT, AI, ENT सारख्या तुम्ही ब्रांचेस निवडताय किंवा कोर ब्रांचेस सुद्धा तुम्ही घेताय, पण जर तुम्ही तुमच्या मनामध्ये स्वप्न बाळगताय की मला कोडिंग करून मला एका IT करिअरची सुरुवात करायची आहे, तर नक्कीच ही तुमच्यासाठी असणारी एक सुवर्ण संधी असणार आहे. तुम्हाला फर्स्ट इयरमध्ये सी प्रोग्रामिंग, पायथन प्रोग्रामिंग शिकावीच लागणार आहे. पण कित्येक कॉलेजेसमध्ये काय होतं की ती नीट शिकवली जात नाही, कित्येक मुलांना ते झेपत नाही आणि मग पुढे जाऊन मुलांचे विषय फेल होतात किंवा मुलांना त्रास होतो. त्याच्यामुळे जर तुम्हाला आजपासूनच जर त्याची सुरुवात करता आली, कॉलेजेस सुरू व्हायला 1-1.5 महिना आहे, पण जर तुम्ही आजपासूनच याची सुरुवात केली, मराठी भाषेमध्ये जर कोडिंग शिकवणारा मी तुम्हाला पूर्णपणे तयार आहे. आणि जर आपण दोघांनी मिळून ॲज अ स्टुडंट तुम्ही आणि ॲज अ टीचर मी, आपण जर एकत्र येऊन जर काहीतरी करायचा प्रयत्न केला तर लक्षात घ्या 2 लाख मुलं तुमच्या या बॅचच्या वेळेस इंजिनियर बनणार आहेत. तर जर आपण थोडंसं या 2 लाख मुलांच्या पुढे राहण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच आपण येणाऱ्या काळामध्ये एक छानशी प्लेसमेंट मिळवू शकतो. सो येणाऱ्या काळामध्ये लक्षात घ्या, इंजिनिअरिंगमध्ये Admission घेताय तर तुम्हाला कोडिंग शिकणं गरजेचंच आहे. CS, IT, I, ENTC branch घेताय तर गरजेचं आहे, प्लस कोर ब्रांच जरी घेत असाल तर फर्स्ट इयरमध्ये कोडिंग करणं गरजेचं आहे. आणि तुम्हाला माहिती आहे की टेकमध्ये तुलनेमध्ये जरा जॉब्स जास्त असतात, त्यामुळे प्रत्येकाचा ओघ हा तिकडे जाण्यासाठी असतो. सो त्याच्यासाठी अगेन तुम्हाला कोडिंग करणं गरजेचं आहे. मग तुम्ही महाराष्ट्राच्या कोणत्याही युनिव्हर्सिटीमध्ये, कोणत्याही कॉलेजमध्ये Admission घ्या, या 2 लँग्वेजेस तुम्हाला शिकणं गरजेचं आहे. ते म्हणजे सी आणि पायथन. सी ही एक बेसिक लँग्वेज आहे आणि पायथन ही ॲडव्हान्स लँग्वेज आहे, कारण AI, ML, data science हे सगळं या गोष्टीपासून या किंवा या लँग्वेजपासून सुरू होतं. सो जी मुलं खूप इंटरेस्टेड आहेत, ज्यांना कोडिंग बेसिकपासून शिकायचं आहे, तुम्हाला काहीही येत नसेल तरी चालेल, बेसिकपासून जर तुम्हाला कोडिंग शिकायची इच्छा आहे तर नक्कीच ही तुमच्यासाठी सुवर्ण संधी आहे. लवकरच आपली बॅच सुरू होणार आहे, एक आठवड्याभरामध्ये बॅच सुरू होणार आहे. सो लवकरात लवकर एनरोल करून घ्या. ज्या मुलांना सी आणि पायथन दोन्ही शिकायचं त्यांच्यासाठी एक मोठं डिस्काउंट सुद्धा आजपासून ॲपवर अवेलेबल आहे. डिस्क्रिप्शनमध्ये ॲप आपला आहे आणि website ची पण लिंक आहे. ज्या मुलांना website वरून एनरोल करायचं website वरून करू शकतात, ॲपवरून करायचं ती मुलं ॲपवरून सुद्धा करू शकतात. सो ज्या मुलांना येणाऱ्या काळामध्ये टेक नोकऱ्या बघायच्या आहेत किंवा टेक IT फील्डमध्ये जाण्याचा प्लॅन आहे त्यांच्यासाठी हे एक नक्कीच रामबाण उपाय असणार आहेच.
तर आता लक्षात घ्या की तुम्हाला प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट, आपल्या मुद्द्याकडे आपण वळूया की प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आलेली आहे. आता प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट जेव्हा आपण म्हणतो तेव्हा नीट समजून घ्या की तो प्रकार काय आहे. येणाऱ्या काळामध्ये लक्षात घ्या तुमचे कॅप राऊंड होणार आहेत, तर कोणाला कोणतं कॉलेज अलॉट करायचं हे तुमच्या मेरिट बेसिसवर ठरवलं जातं. ज्याचं सगळ्यात जास्त रँक असेल किंवा मी म्हणेन जास्त इन the sense कमी रँक असेल, ओके, ज्याचा रँक 1 असेल त्याला पहिले विचारलं जाईल की तुला काय हवंय, ओके. तसं सो अँड सो फोर्थ खाली 1 2 3 करत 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 2 लाख रँक या वर्षी आलेले आहेत. तर 2 लाख मुलांना विचारलं जाणार की तुम्हाला कोणतं कॉलेज हवं आहे, बरोबर आहे. सो जेवढी तुमची कमी रँक तेवढं तुम्हाला चांगलं कॉलेज मिळण्याची संधी जास्त. मग तुम्ही ऑप्शन फॉर्म कसा भरता, काय भरता यावर या सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत. तर प्रत्येकाला हा प्रश्न पडलाय की दादा मला CS पाहिजे तर मला ग्रेड ए भेटेल का, मला ग्रेड बी भेटेल का, ग्रेड सी भेटेल का? लक्षात घ्या, तुम्ही तुमची रँकची PDF उघडा आणि तिथे स्टेट मेरिट नंबर लिहिला असेल, कोणाचा 5000 असेल, कोणाचा 6000 असेल, कोणाचा 10, 20, 40, 50, 1 लाख, 1.5 लाख असं तुमचा स्टेट मेरिट नंबर असेल. सो स्टेट मेरिट नंबरवरून आपण एक अंदाज घेऊ शकतो की तुम्हाला कोणतं कॉलेज मिळणार आहे. आता सगळ्या कॅटेगरीचं लिहिणं बोर्डवर पॉसिबल नव्हतं म्हणून एक अंदाज यावा. सो ओपनचा कट ऑफ तुमच्या लक्षात आला तर, आणि SEBC, OBC बाकी या सगळ्यांचा सिमिलर वेमध्ये कट ऑफ असतो, आणि SC कॅटेगरीचे मी इथे काही रँक वाईज कट ऑफ लिहिलेले आहेत. सो ग्रेड ए म्हणजे काय, माझ्या दृष्टिकोनातून लक्षात घ्या, एखाद्या कॉलेजचा कट ऑफ जास्त आहे म्हणून ते कॉलेज चांगलं आहे का नाही. असं कॉलेज ज्याच्यामध्ये प्लेसमेंट चांगले आहेत, असं कॉलेज ज्याच्यामध्ये कल्चर चांगलं आहे, असं कॉलेज ज्याच्यामध्ये शिकवलं चांगलं जातं, असे जे कॉलेजेस आहेत त्याला मी ग्रेड ए कॅटेगरीमध्ये देतो. तर या ग्रेड ए मध्ये जर कॉम्प्युटर सायन्स बघायला गेलं तर ज्यांना 3500 रँक आहे त्यांना मिळणार आहे. ग्रेड बी चा मी जेव्हा विचार करेन तेव्हा मी ग्रेड ए चा विचार करेन तेव्हा ओपन कॅटेगरीमध्ये जाण्यासाठी 3500 ऍटलिस्ट तुम्हाला रँक असणं गरजेचं आहे. 3500च्या आत तुम्ही असाल तर तुम्हाला ग्रेड ए कॉलेज मिळू शकतं. मग ग्रेड ए म्हणजे कोणतं कॉलेज आहे, COEP आहे, PICT आहे, किंवा मी म्हणेन PCCOE आहे, VIT आहे किंवा DJ Sanghvi आहे, असे जे टॉप इन्स्टिट्यूट्स आहेत तिथे CS मिळवण्यासाठी 3500च्या आत रँक तुम्हाला लागणार आहे. मग तिथे मला ENTC मिळवण्यासाठी मात्र 8000 रँक असेल तरी तुम्हाला तिथे ENTC मिळू शकतं. आता मी विचार करेन की OBC आणि SEBC कॅटेगरीचा विचार केला, बाकी सगळ्याच कॅटेगरी तुम्ही त्यात कन्सिडर करू शकता. OBC सारखा ज्या ज्या कॅटेगरीचा कट ऑफ लागतो, जसं NT2 NT3चा OBCच्या लेवलचा लागतो, थोडा कमी लागतो, तर तिथे मात्र 4000 रँक तुमचे असणं गरजेचं आहे. आणि ENTC हवं असेल तर 10,000पर्यंत जरी रँक असेल तरी तुम्हाला मिळू शकतं. आणि SC category असेल तर 9,000पर्यंत जरी तुमची रँक असेल तर तुम्हाला CS भेटू शकतं आणि 20,000 रँक पर्यंत तुम्हाला ENTC मिळू शकतं. मग झाले येतात आता ग्रेड ए झाले. ग्रेड बी म्हणजे काय, अशी कॉलेजेस की ज्याचा कट ऑफ थोडा ग्रेड ए पेक्षा कमी आहे, ज्याच्या प्लेसमेंट चांगले आहेत, जिथे 100% बऱ्यापैकी प्लेसमेंट होते, अशी ग्रेड बी कॉलेजेस आपण पकडूया. जसं की DY Patil झालं, AISSMS झालं, किंवा मग मुंबईचंच बघायला गेलं तर विद्यालंकार झालं, अशी जी चांगली कॉलेजेस आहेत पुणे मुंबईची, तर इथे जर तुम्हाला CS हवं असेल तर ऍटलिस्ट 12,000च्या आत तुमचा रँक असला पाहिजे. स्टेट मेरिट बोलतोय मी, स्टेट मेरिट हे 12,000च्या आत असलं पाहिजे.
तुम्ही जर OBC कॅटेगरीमध्ये असाल किंवा SEBC कॅटेगरीमध्ये असाल तर 14,000च्या आत तुमचा रँक असला पाहिजे, स्टेट मेरिट असलं पाहिजे. किंवा तुम्ही SC कॅटेगरीमध्ये असाल किंवा STचा अजून थोडा कमी असतो तर 30,000च्या आत असेल तर तुम्हाला ग्रेड बी मध्ये CS भेटू शकतं. आता दादा ग्रेड बीचा ENTCचा जर विचार केला तर मात्र तुम्हाला 18,000 जरी रँक असेल तरी भेटू शकतं, 22,000 असेल OBC कॅटेगरीला तर मिळू शकतं आणि SC कॅटेगरीला 40,000 असेल तरी भेटू शकतं. मग ग्रेड सी आणि ग्रेड डी बद्दल विचार करताना सिमिलर तुमच्या लक्षात येईल की CS हवं असेल तर 21,000 रँक असणं गरजेचं आहे आणि ENTC हवं असेल तर 40,000 रँक जर तुम्हाला असेल तर तुम्हाला ऍटलिस्ट ग्रेड सी मध्ये मिळू शकतं. आता जगाच्या आणि ग्रेड सी ची माझी कल्पना थोडीशी वेगळी आहे. मी लक्षात घ्या असा विचार करतो की आता मी लातूरवरून पुण्यामध्ये शिकायला आलो, तुम्ही आता अमरावतीमधून पुण्यामध्ये शिकायला येणार आहे. प्रत्येक मुलगा आपापलं गाव घर सोडून पुण्यामध्ये मुंबईमध्ये शिकायला येणार आहे. तर तुम्ही कधी शिकायला आलं पाहिजे किंवा एज्युकेशनसाठी कधी आलं पाहिजे की जेव्हा तुम्हाला तुमच्या गावापेक्षा चांगली कॉलेजेस इथं मिळत असेल तरच आलं पाहिजे. आपल्याकडे पैसे जास्त आहेत म्हणून आपण बाहेर येतोय का? नाही. आपण का बाहेर येतोय की मला माझ्या गावापेक्षा जास्त एक्सपोजर मिळावं, मला नोकरी मिळवण्याची संधी ही जास्त असावी म्हणून आपण आपलं गाव, शहर, जिल्हा सोडतोय. तर माझी ग्रेड सी ची कन्सेप्ट अशी आहे की आपल्या गावापेक्षा बरी कॉलेजेस, ठीक आहे, माझ्या गावापेक्षा चांगली कॉलेज, माझ्या गावापेक्षा बेटर कॉलेजेस, अशा कॉलेजेसला मी ग्रेड सी मध्ये डिफाईन करतो. पण ग्रेड डी म्हणजे काय की मग गावाकडे जरी ऍडमिशन घेतलं तरी चालणार आहे किंवा गावाकडे जसं तर संगमनेर मला आपलं म्हणूया अमृतवाहिनी आहे किंवा प्रवरा आहे किंवा मी म्हणेन की सपोज आपण VK Patil आहे किंवा आजूबाजूचे विद्या प्रतिष्ठान कॉलेज आहे, हे कॉलेज मग इथे जाण्यापेक्षा चांगले असतात. आणि ग्रेड डी अँड बिलो लक्षात घ्या, तुम्हाला काय की प्रत्येकाला पुण्यामध्ये आणायचं, ऍडमिशन करून द्यायचंय, त्याच्यामुळे काय होतं की प्रत्येक जण कोणत्याही कॉलेजला चांगलंच म्हणत असतो. त्यामुळे माझी कन्सेप्ट एकदम क्लिअर आहे की ग्रेड ए ग्रेड बी म्हणजे इथे तर प्लेसमेंट होतेच, ग्रेड सी म्हणजे नावाजलेली कॉलेजेस जसं JSPM झालं, नूतन झालं, किंवा तुम्ही म्हणू शकता की नूतन JSPM नरे झाला कॅम्पस किंवा भिवराबाई सावंत झालं, तर अशी कॉलेजेस मी ग्रेड सी मध्ये कन्सिडर करतो. आणि अशा कॉलेजेसला एक छान प्लेसमेंट आहे, डिसेंट आहे, इथे येऊन तुम्ही ऍटलीस्ट चांगलं शिकणार आहात, अशा कॉलेजला मी ग्रेड सी मध्ये कन्सिडर करतो. आता दादा मला याच्यापेक्षा कमी रँक आलाय, माझा 70,000 आलाय, मला 1 लाख आलाय, माझा 1.5 लाख आलाय, मग मला कॉलेज नाही मिळणार का? मिळू शकतं. काय करावं लागेल, एक तर तुम्हाला ग्रेड डी मध्ये जावं लागेल. याच्यामध्ये आहेत काही निवडक चांगली कॉलेजेस आहेत जी ग्रेड डी मध्ये आहेत, थोडंसं याच्यापेक्षा रँक कमी असतो आणि ऍडमिशन्स तिथे होतात. पण त्याच्यापेक्षा बेटर ऑप्शन तुमच्याकडे काय असू शकतो, तुम्ही कोर ब्रांचेस सुद्धा कन्सिडर करू शकता, बरोबर आहे. तर खाली जाताना तुम्ही हेही विचार करू शकता, मी ABC मध्ये मे बी इलेक्ट्रिकल, मेकॅनिकल या ब्रांचेससाठी सुद्धा माझा कल असू शकतो, जेणेकरून तुम्हाला लाख 1.5 लाख रँक पर्यंत सुद्धा इथे ABC मध्ये कुठे ना कुठे इलेक्ट्रिकल किंवा मेकॅनिकल मिळू शकतं जर तुम्हाला पुण्यातच यायचं असेल तर. माझी कन्सेप्ट खूप क्लिअर आहे किंवा मी माझा विचार हा काउन्सिलिंगच्या मुलांसाठी सुद्धा तुमच्यासाठी सुद्धा हा खूप क्लिअर असेल की जर तुम्हाला तुमच्या गावापेक्षा, तुमच्या शहरापेक्षा, तुमच्या जिल्ह्यापेक्षा चांगलं कॉलेज मिळत असेल, काहीतरी चांगलं मिळत असेल तर इकडे या, तर तुमचे पैसे इथे इन्व्हेस्ट करा, फुल फीस भरा, सगळं करा. पण जर मिळत नसेल तर आपल्या गावाकडे, आपल्या शहराकडे Admission घेतलेलं योग्य असतं. त्याच्यामुळे माझा हिशोब असा असेल की ग्रेड ए, बी, सी किंवा डी मध्ये थोडेही निवडक कॉलेज मिळत असतील. CS, IT, ENTC चा विचार करता बघा 50,000 रँक पर्यंत ENTC मिळते. मी ग्रेड डी चा विचार केला तर 70,000 पर्यंत सुद्धा ENTC मिळू शकतं. 40, 50, 60, 70 पर्यंत आपल्याला ENTC मिळेल आपण ग्रेड डी लास्ट टू लास्ट खाली गेलो तर. पण याच्या खाली जाताना मात्र इलेक्ट्रिकल, मेकॅनिकल अशा कॉलेजेसचा तुम्ही विचार नक्की केला पाहिजे आणि या वेने तुमची पूर्ण थिंकिंग असली पाहिजे. I hope तुम्हाला Safe Rank काय लक्षात आलाय. जर तुमचा 18,000च्या आत आहे तर तुम्हाला ग्रेड बी मध्ये ENTC मिळणार आहे, हे सेफ आहे. जर तुमचा 40,000च्या आत आहे तर तुम्हाला ग्रेड सी मध्ये मी म्हणेन ENTC मिळणार आहे, हे सेफ आहे. तर I hope तुम्हाला Safe Rank काय आहे आता लक्षात आले. आता जी मुलं अनसेफ मध्ये आहेत तुमच्याकडे दोन ऑप्शन्स आहेत की तुम्ही ग्रेड डी मध्ये जा आणि तिथे जाऊन CS, IT, ENTC साठी प्रयत्न करा, गावाकडच्या कॉलेजेसमध्ये प्रयत्न करा किंवा चांगल्या कॉलेजेसमध्ये ए, बी, सी मध्ये जाऊन इलेक्ट्रिकल, मेकॅनिकल साठी सुद्धा तुम्ही प्रयत्न करू शकता आणि Admission प्रत्येकाला मिळणार आहे. लक्षात घ्या, पुण्यामध्ये 100 कॉलेजेस आहेत, 100 पेक्षा जास्त आहेत. सो कॉलेजेस भरपूर आहेत, फक्त त्यातलं चांगलं कॉलेज निवडणं ही आपली जिम्मेदारी आहे. त्यामुळे प्रत्येक कॉलेजची माहिती काढा, प्लेसमेंट्स बघा आणि त्याप्रमाणे तुम्ही कॉलेज निवडा. I hope या व्हिडिओने तुमच्या सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्या असतील. प्रत्येकाच्या मनामध्ये हा प्रश्न होता की त्या स्टेट मेरिटचं काय करायचं, तर हा जर टेबल तुम्ही नीट समजून घेतला तर तुम्हाला सगळ्या गोष्टी लक्षात येणार आहेतच. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट सेक्शनमध्ये कळवायला विसरू नका. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.